कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती माननीय श्री सुरेशरावजी शिंदे सरकार, वगरे उद्योग समूहाचे मालक व मोहरम कमिटीचे अध्यक्ष माननीय श्री केंजराव वगरे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. कामगार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक ज्योतिर्लिंग दूध संकलन केंद्र, वळसंग, chairman Sachin Patil. Sharda rankers point academy इथे तुमच्या पाल्याला मिळते 11वी 12वी शिक्षण, JEE, नीट, CET स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क 9372795235. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सांगली जिल्हास्तरीय विविध स्पर्धांचा पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात संपन्न. जिल्हास्तरीय चित्रफीत, नादमधुर कविता, डिजिटल पोस्टर्स, चित्रकला, निबंध व वक्तृत्व स्पर्धा 2025चा पारितोषिक वितरण सोहळा सांगली येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्याचे उद्घाटन व पारितोषिक वितरण माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमात जिल्हा परिषद मराठी शाळा वळसंग येथील इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी साक्षी मलाप्पा तनगी हिचा विशेष सत्कार करण्यात आला. साक्षीने पतंगराव कदम गुणवत्ता शिष्यवृत्ती परीक्षेत 300 पैकी 246 गुण मिळवून सांगली जिल्ह्यात 10वा आणि जत तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला. तिच्या या उल्लेखनीय यशाबद्दल मंत्री महोदयांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सदर कार्यक्रमाला जिल्हाधिकारी अशोक काकडे, शिक्षण अधिकारी राजसाहेब लोंढे, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे तसेच अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोकर यांची प्रमुख उपस्थिती होती. या स्पर्धामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मकता, सर्जनशीलता आणि आत्मविश्वास वाढतो. तसेच जिल्हा पातळीवर त्यांना आपली कला व ज्ञान सादर करण्याची संधी मिळते, असे गौरवोद्गार उपस्थित मान्यवरांनी यावेळी व्यक्त केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.